वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वणी येथे माननीय नामदार श्री नरहरी झिरवाळ चॅरिटेबल ट्रस्टतर्फे भव्य दिव्य डोळ्यांची तपासणी व मोतीबिंदू डोळ्यांच्या सर्व शस्त्रक्रिया शिबिरांचे आयोजन. दिंडोरी तालुक्यातील वणी येथे माननीय नामदार नरहरी झिरवाळ चॅरिटेबल ट्रस्टतर्फे डोळ्यांची तपासणी, मोतीबिंदू व डोळ्यांच्या सर्व शस्त्रक्रिया शिबिर दिंडोरी, पेठ व वणी येथे दिंडोरी व पेठ तालुक्याचे युवा नेते श्री गोकुळ झिरवाळ यांच्या संकल्पनेतून जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात मोठ्या प्रमाणात वणी पंचक्रोशीतील नागरिकांनी याचा लाभ घेतलाय. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
एवढा एक काढा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.